G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
बाल शिक्षण प्रसारक मंडळ गिरगाव संचलित कैलासवासी बापूराव देशमुख हायस्कूल डोंगरकडा येथील 10वीला प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विद्यालयाच्या 10वीच्या विद्यार्थ्यांनी यशाची उज्ज्वल परंपरा याही वर्षी कायम ठेवत SSC परीक्षा मार्च 2024 मध्ये झालेल्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. विद्यालयातून 125 विद्यार्थ्यांपैकी 112 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामध्ये विशेष प्रावीण्यासह 34 विद्यार्थी व प्रथम श्रेणीमध्ये 39 विद्यार्थी पास झालेले आहेत. द्वितीय श्रेणीत 31 विद्यार्थी पास झालेले. शाळेचा एकूण निकाल 90% लागलेला आहे. प्रस्तुत विद्यालयातून कुमारी साधना बालाजी जोगदंड ही विद्यार्थी 94.20% मार्क घेऊन प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली आहे. कुमारी शिवानी शिवाजी जोगदंड व नारायण तुकाराम खोंडे या विद्यार्थ्यांनी 93.20% मार्क घेऊन विद्यालयात सर्व द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. त्याचबरोबर कुमारी ज्ञानेश्वरी विलास पोले व अमित उत्तम कोठुळे या दोन्ही विद्यार्थ्यांनी 91.80% गुण घेऊन विद्यालयात सर्व तृतीय क्रमांक पटकावला आहे. या सर्व गुणवंतांचे व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थाध्यक्ष श्री सोपानरावजी नादरे साहेब, कॉलेज समिती अध्यक्ष श्री दिलीपराव देशमुख साहेब, शाळा समितीचे अध्यक्ष श्री दत्तरावजी अडकिणे साहेब, संचालक श्री संदीप भाऊ नादरे साहेब, संस्था सचिव श्री खंडोजी माळवटकर साहेब, विद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक श्री नितीन बोंद्रे सर, उपमुख्याध्यापक तथा विभाग प्रमुख विजय कांबळे सर, कॉलेजचे उपप्राचार्य श्री सोळंके सर, पर्यवेक्षक श्री मिरासे सर तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी व पालकांतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच परिसरातून कैलासवासी बापूराव देशमुख हायस्कूलमधील यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन कौतुक केले जात आहे. प्रतिनिधी नागेश पांचाळ, डोंगरकडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.